नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की स्वामी चरित्र सारामृतचे 108 पारायण कसे करावे. स्वामी चरित्र सारामृत हा फक्त ग्रंथ नाही, तर हा महाराजांचा आत्मा आहे. आपण अनेक ग्रंथ वाचतो, अनेक पारायण करतो, पण स्वामी चरित्र सारामृताचं स्थान हे मात्र वेगळंच आहे. कारण इथे फक्त कथा नाही, इथे महाराज स्वतः आपल्याशी संवाद साधत असतात किंवा बोलत असतात. तुम्ही नामस्मरण करताना, पूजा करताना, फुलं वाहताना, नैवेद्य दाखवताना, पण खरं सांगा, महाराजांना यात काडीचाही रस नाही. हे सगळं आपण आपल्या मनासाठी करत असतो. महाराजांना आवडते ती एकच गोष्ट, ती म्हणजे सेवा. आणि ती तुम्ही एकदम मनापासून आणि तळमळीने आणि किती विश्वासाने करता हे महाराज मात्र पाहत असतात. महाराजांना कुठे काय ठेवलं, किती फुलं वाहिली, किती दिवे लावले यापेक्षा महाराजांना मनात कुठे ठेवता हे तेवढं महत्त्वाचं आहे, हे जास्त महत्त्वाचं आहे. एकदा जरी तुम्ही मनापासून श्री स्वामी समर्थ म्हटलं तरी महाराज प्रसन्न होतात. पण कधी कधी असं होतं की आपण खूप काही करत असतो तरीही आयुष्य मात्र बदलत नाही, कारण आपलं प्रारब्ध असं असतं की त्यातून लगेच सुटका ही होत नाही. अशा वेळेला महाराज जी अत्यंत उच्च कोटीची सेवा देतात, ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत पारायण किंवा पाठ. आज आपण पाहणार आहोत की 108 पारायण किंवा पाठ कसे करायचे किंवा 51 पारायण किंवा पाठ कसे करायचे किंवा 2 पारायण एकाच दिवशी करता येतात का, गॅप पडला तर काय करायचं आणि सर्वात महत्त्वाचं हे पारायण का करायचं, या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुम्हाला ही माहिती देणार आहे. आता सगळेच स्वामी भक्त हे जुने नसतात, काही नवीन, अगदी नवीनसुद्धा जॉईन झालेले असतात, म्हणजे स्वामी सेवेमध्ये गेलेले असतात. त्यांच्यासाठी सविस्तर सांगणं खूप गरजेचं असतं. जेव्हा आपल्याला एखादा आजार होतो तेव्हा डॉक्टरकडे जाऊन तो काही केला तरी बरा होत नाही, तेव्हा आपण शेवटी अध्यात्माकडे येतो. म्हणजे औषध उपचार सगळं चालू आहे, पण लक्षात ठेवा, विज्ञान जिथं थांबतं तिथून अध्यात्म सुरू होतं. विज्ञानाला अध्यात्माची जोड असणं खूप गरजेचं आहे. अध्यात्म आपल्याला मोक्ष शिकवतं, काही न मागायला शिकवतं. पण आपण संसारिक आहोत, आपल्या मनात इच्छा असतात आणि त्या इच्छांसाठी सेवा करणं चुकीचं नाही. आई होणं, लग्न होणं, नवऱ्याच्या व्यसनातून बाहेर येणं, संसार सावरणं, कर्ज फिटणं, आयुष्यात येणारं प्रत्येक संकट, प्रत्येक दुःख यावर एकच मार्ग, स्वामी चरित्र सारामृताचं पठण.
सुरू करा आणि अनुभव घ्या. आता आपल्यापैकी बऱ्याच जणांना सेवा करताना खूप त्रास होतो, दुःख वाढतं, अडचणी येतात, पण सेवा मात्र कधीही थांबवायची नाही. मला काहीही झालं तरी मी माझी सेवा कधीही बंद करणार नाही, ही जिद्द मात्र आपल्या मनात ठेवली पाहिजे. समजा रात्री तुम्ही नवऱ्याचा मार खाल्ला, घरात कटकट झाली, तरी सकाळी उठून सेवा करायची, कारण आपण जे करतो ते आपल्या आणि आपल्या संसारासाठी करतो. आजही बायकांना मारणं अनेक घरात होतं. अशा अनेक पुरुषांना मी एकच सांगते, ज्या घरात बायकांना मारतात त्या घरात कधीच लक्ष्मी नांदत नाही. कितीही यंत्र आणली, कितीही पूजा केली, कितीही काहीही केलं तरी काहीच होत नाही. स्वामी चरित्र सारामृताचे अशक्य गोष्टीच्या कोटीच्या गोष्टी शक्य झाल्या आहेत. सगळं सोशल मीडियावर सांगता येत नाही, पण आयुष्य महाराजांमुळे खूप जणांचं आयुष्य खूप बदललेलं आहे. महाराज आहेत म्हणूनच आपण आहोत. महाराजांची इच्छा काय आहे? आपण आपले भोग तर हे आपल्याला भोगावंच लागणार आहेत, पण त्याही अडचणीवर मात हे महाराज आपल्याला करायला शिकवत असतात. अडचणी येणारच, दुःख येणारच, पण त्याची तीव्रता मात्र हे महाराज नक्की कमी करतात. हीच तर महाराजांच्या कृपा आहे. आणि आता ग्रंथाबद्दल सांगायचं म्हटलं तर हा ग्रंथ एकदम छोटा आहे, पण अनुभव मोठा आहे. 21 अध्याय आहेत. एक पारायण म्हणजे 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचणे आणि 2 पारायण म्हणजे एका दिवसात करता येतात का? हो, तर करता हो. गॅपने करता येतात का? हो. रात्री करता येतात का? फक्त 12 ते 12:30 महाराजांचा भिक्षेचा वेळ तो टाळा. काळी वस्त्र टाळा. 108 दिवस मांसाहार पूर्ण बंद करा. घरच्यांनी खाल्लं तरीही चालेल, पण तुम्ही जो कोणी पारायण किंवा पाठ करणार आहे त्याने मात्र मांसाहार करू नये किंवा मद्यपान करू नये. घरात भांडण होतात, कारण दुसऱ्यांना बदलायचा प्रयत्न करतो. बदल महाराज स्वतः आधी बदल महाराज करतील. तुम्ही फक्त तुमची सेवा करण्याचं काम करा. पहिल्या दिवशी संकल्प करायचा. स्वामी चरित्र सारामृत पारायण करताना संकल्प कसा करावा? कारण कोणतीही सेवा संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही आणि संकल्प योग्य पद्धतीने केला तरच त्या सेवेला दिशा मिळते आणि त्याची फलप्राप्ती नक्कीच आपल्याला मिळत असते. सगळ्यात आधी हे लक्षात ठेवा की संकल्प म्हणजे काहीही नाही, तर एकदम संकल्प असा काही अवघड नाही किंवा अवघड असा मंत्रही नाही. संकल्प म्हणजे महाराजांशी आपण मनापासून केलेली स्पष्ट आणि प्रामाणिक बोलणी. पारायण सुरू करण्यापूर्वी मन शांत करा. शक्य असल्यास स्वच्छ ठिकाणी बसा. स्वामी महाराजांचा फोटो किंवा पादुका समोर ठेवा आणि 2 क्षण डोळे बंद करून मन एकाग्र करा. संकल्प करताना सर्वात आधी महाराजांना नमस्कार करा आणि मनात म्हणा, महाराज मी तुमच्या चरणी आली आहे, माझ्याकडून ही सेवा करून घ्या. त्यानंतर तुमचं पूर्ण नाव घ्या. गोत्र माहिती असेल तर गोत्र सांगा, माहिती नसेल तर काश्यप गोत्र म्हणायला हरकत नाही. हे सगळं मोठ्यानं बोलणं आवश्यक नाही, मनातल्या मनात म्हटलं तरीही चालतं, फक्त मन खोटं नसावं. यानंतर तुम्ही किती पारायण करणार आहात ते स्पष्ट सांगा. महाराज मी आजपासून स्वामीचरित्रचे 21, 21, 11, 51, 108 जेवढा काही तुम्हाला पारायण करायचा संकल्प आहे तो तुम्ही करू शकता. समजा तुम्हाला 108 पारायण करण्याचा संकल्प करत आहात किंवा 51 करण्याचा संकल्प करत आहात असं ठामपणे म्हणा. किती दिवस किती पारायण हे मनात स्पष्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. आता संकल्पात तुमची इच्छा सांगा. घर, नोकरी, लग्न, संतान, कर्जमुक्ती, घरातील शांतता किंवा कोणतीही अडचण असू द्या, ती महाराजांसमोर अगदी मनमोकळेपणाने मांडा. शब्द सुतत सुंदर असावेत असं काही नाही, भावना खरी असली पाहिजे. महाराज, ही तुमच्या सेवा मी तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून करत आहे. माझी ही इच्छा आहे, ती योग्य असेल तर तुमच्या इच्छेप्रमाणे पूर्ण करा, असं म्हणणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. संकल्प करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, हट्ट करू नका, मागणी करा, निर्णय महाराजांवर सोडवा. माझ्याकडून ही सेवा फक्त तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. सेवेत काही चूक झाली, त्रुटी झाली तर मला क्षमा करा किंवा लगेच त्यांच्याकडून क्षमा करून घ्यायची आणि माझी एवढी सेवा स्वीकारा, एवढं नक्की म्हणा. संकल्प फक्त हे आपल्याला पहिल्या दिवशीच करायचा असतो. रोज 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 संकल्प करायची गरज नसते. एकदा मनापासून संकल्प झाला की त्यानंतर तुम्ही फक्त दररोज एक पारायण किंवा स्वामीचरित्राचा एक पाठ श्रद्धा ठेवून करायचा आहे. स्वामी भक्तांनो, संकल्प जितका सोपा, सरळ, प्रामाणिक असेल तितकीच सेवा अधिक प्रभावी होते. महाराज शब्द पाहत नाहीत तर ते मन पाहत असतात. त्यामुळे मनात कपट न ठेवता, अपेक्षा कमी ठेवून, श्रद्धा आणि विश्वास ठेवून संकल्प करा. नारळ, खडीसाखर, प्रार्थना, माझं घर, माझं आयुष्य, माझी इच्छा सगळं महाराजांच्या चरणी अर्पण करा. मासिक पाळी आली तर 4 ते 5 दिवस स्किप किंवा सुतक आलं तर नव्याने सुरुवात. जास्त पारायण झाले तरी घाबरायचं नाही, फळ हे व्याजासकट मिळतं. मैत्रिणींनो, आयुष्यात सगळं करून थकलात ना तरी एक मार्ग नक्की उरतो, तो म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. याचं तुम्ही नक्की 108 पारायण करा आणि नक्की तुम्हाला अनुभव येणार म्हणजे येणार, हे प्रारब्धच आहे. हे महाराज सेवा आधी आपण केलेली सेवा महाराज कधीच वाया जाऊ देत नाहीत. म्हणून तुम्ही शक्य झालं तर 108 दिवस महाराजांना द्या आणि आयुष्य बदलतं का नाही हे नक्की मला कमेंट करून सांगा. कदाचित पैसा लगेच येणार नाही, सुख लगेच येईल, मन शांत. कदाचित तुमच्याकडे पैसा मात्र नक्की लगेच येणार नाही, पण सुख येईल, मन शांत होईल आणि घरातील वातावरण बदलेल. ही सेवा इतकी उच्च कोटीची आहे की मग महाराजांकडे काही मागायची वेळच येत नाही. महाराज आधीच सगळं देतात, फक्त ते तुम्ही मनाने आणि श्रद्धेने करा. बघा, स्वामीचरित्र सारामृताचे 108 51 पारायण करताना अनेक भक्त मनापासून सेवा करतात, श्रद्धा ठेवतात, वेळ देतात, पण तरीही काही वेळा अपेक्षित अनुभव येत नाही. तर त्यामागे कारण आहे चुकीची सेवा आहे असं नसून तर सेवेत न कळत होणाऱ्या काही छोट्या मोठ्या चुकासुद्धा असतात. आज त्या चुका आपण समजून घेऊया, जेणेकरून आपली सेवा अधिक शुद्ध व प्रभावी आणि फलदायी होईल. सगळ्यात पहिली चूक म्हणजे घाईघाईत पारायण करणे किंवा स्वामीचरित्र हे फक्त वाचायचं पुस्तक नाही, तर तो अनुभवायचा सुद्धा ग्रंथ आहे. वेळ नाही म्हणून लवकर उरकून घ्यायचं नाही असं मनात ठेवून पारायण केलं तर शब्द वाचले जातात, पण भाव मात्र स्वामीपर्यंत पोहोचत नाहीत. पारायण करताना मन शांत असणं, शब्दावर लक्ष असणं आणि महाराज आपल्याशी बोलत आहेत अशी भावना ठेवूनच करणं खूप गरजेचे आहे. दुसरी चूक म्हणजे वेगवेगळ्या वेळेला पारायण करणे. आज सकाळी केलं तर उद्या दुपारी किंवा परवा रात्री असं वेळ बदलत राहायचं नाही. मन एकाग्र करून एकाच वेळी ठरवून दररोज एकाच वेळेला स्वामीचरित्र सारामृत वाचण्याचा प्रयत्न करा. काही अडचण आली तर वेळ बदलला तरी चालतो, पण सवयीने रोज वेळ बदलणं टाळा. तिसरी चूक म्हणजे नियमाचा अति ताण घेणे किंवा पण दुर्लक्षही करणे. काही जण इतके नियम लावून घेतात की सेवा ओझं वाटायला लागतं, तर काही जण नियमच पाळत नाहीत. स्वामींची सेवा ही प्रेमाची सेवा आहे, भीतीची नाही. काळी वस्त्र टाळणं, मांसाहार वर्ज्य करणं, स्वच्छतेची काळजी घेणं हे मात्र महत्त्वाचं आहे, पण त्यासाठी सतत सतत मनात आपल्या दडपण ठेवू नका. चौथी चूक म्हणजे सेवा करताना सतत तक्रार करणे. अडचणी येतात, त्रास होतो, घरात समस्या असतात, पण पारायण करताना मनात सतत हेच चालू ठेवलं तर सेवा मनापासून होत नाही. सेवा करताना कमीत कमी त्यावेळेस तरी सगळं महाराजांच्या चरणी सोपवायचं आणि मन मोकळं ठेवायचं. अशा प्रकारे तुम्ही पारायण करायचं. आता पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची चूक म्हणजे अनुभवाची अपेक्षा ठेवणे हे चुकीचं आहे. मी इतकी पारायण केलं तरी मला लगेच फळ का नाही मिळालं, माझं काम का अजून झालं नाही, असं विचार मनात आले की आपण केलेली सेवा हा व्यवहार बनत असतो. म्हणजे स्वामीचरित्र सारामृत सेवा ही व्यवहारासाठी नाही तर श्रद्धेसाठी आहे. महाराज योग्य वेळेला योग्य पद्धतीने फळ देतात आणि एवढं देतात की ते तुम्हाला घ्यायलासुद्धा तुमची ओंजळ कमी पडेल किंवा तुमची ओटी कमी पडेल, अशा प्रकारे फळ देतात. फक्त लक्षात ठेवा की स्वामी भक्तांनो, या छोट्या चुका टाळा तरच तुमची सेवा प्रभावी होईल. महाराज कोणतीही सेवा हे वाया जाऊ देत नाहीत. फक्त मन शुद्ध ठेवा, श्रद्धा आणि मन शुद्ध ठेवा आणि श्रद्धा ठेवा आणि सातत्य मात्र ठेवा. स्वामीचरित्र सारामृत वाचताना हे वाचताना नाही तर जगताना आपण अनुभवायचं असतं. आज कितीही अडचण असो, संकट असो, दुःख असो, ग्रंथ घ्या, वाचा, अनुभवा. ही सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करून मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्हाला ही माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची माहिती लवकरात लवकर मिळेल. आणि माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी अपेक्षा करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.